नवी मुंबईतील एपीएमसी बाजारात पिवळे कलिंगड दाखल. नवी मुंबईतील एपीएमसी बाजारात पेठेत 2 दिवसापूर्वी पिवळ्या कलिंगडाची आवक झाली आहे. हे कलिंगड आरोग्याला पोषक आणि चवीला गोड असल्याचे व्यापारी सांगत आहेत. फक्त 3 महिने या कलिंगडाची आवक असणार आहे. या कलिंगड खरेदीला ग्राहकांची मोठी पसंती आहे. लाल कलिंगडापेक्षा याचे दर दुप्पट आहेत. लाल कलिंगड 16 ते 18 रुपये किलोने विकला जातो, तर पिवळे कलिंगड 30 ते 32 रुपये किलो विकले जात आहे. सोलापूरवरून या कलिंगडाची आवक होत आहे.
हे माल येतो सोलापूरवरून. ह्याची आवक कसं आहे, हे 10 टन माल येतं, पण हे ते येतं हे 3 महिन्यासाठी, पण विकलं जातं 32 रुपये, 30 रुपये. हां, पिवळं कलिंगड हे 3 महिन्यासाठी येतं आहे. ह्याची आवक ही आहे. ज्याला गिराकाला माहिती आहे ते गिराक पकडतं आहे, गिराक घेतं आहे. ज्याला माहिती नाही तो नाही घेत आहे. पण माल चांगला आहे, 3 महिन्यासाठी येतो पिवळं कलिंगड. हां,
लाल कलिंगड आणि पिवळा कलिंगडमध्ये काय फरक आहे?
लय फरक आहे त्याच्यामध्ये. ते काय डेलीचं आहे, पण हे पिवळं कधीतरी 3 महिन्यासाठी येतं आहे. पण माल चांगला असतं, जो गिराक घेतो ओळखते तोच गिराक घेते, बाकी गिराक घेत नाही.
भावमध्ये काय फरक आहे दोन्ही?
भावामध्ये ते 16-17 विकायला लागले, हे 35-32 रुपये विकलं जातं. सोलापूरवरूनच येतं, महाराष्ट्रामधून, तिथून त्याच लाईनीत 2-3 लाईनीतून येते.
ग्राहक कसा आहे याचा?
गिराक घेतोय, गिराक ज्या गिराकातला माहिती आहे तेच गिराक घेते, बाकी गिराक सगळेच गिराक घेत नाही. ज्याला याची माहिती आहे की जो विकू शकतो तोच घेऊ शकतो. बजरंग कटके.
Loknayak news.